इयत्ता 11वी व 12वी मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याकरिता विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्सच्या शिवाय विविध व्यावसायिक अभ्यासक्रम या शैक्षणिक क्षेत्रात उपलब्ध. अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. मारोडा, आर्णी तसेच दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बससेवा उपलब्ध. नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी. विद्याभारती ज्युनियर कॉलेज येथे 11वी मध्ये फिशरीसाठी प्रवेश उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र 2024-25 करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क नितीन राऊत, 9834458178, हेमंत दुबे, 7385656233. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिवाळी आधी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार. पालकमंत्री संजय राठोडांचा प्रचार सुरू. तर संसदेचे अधिवेशन संपताच खासदार संजय देशमुख विधानसभेची बांधणी करणार. केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगास 20 ऑगस्ट पर्यंत मतदार यादी अपडेट करण्यास सांगितल्याने महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक दीपावली आधी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 31 ऑक्टोबर रोजी दीपावली आहे, त्यामुळे 25 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होऊ शकते. 4 महिन्याचा अवधी लक्षात घेता पालकमंत्री संजय राठोड यांनी प्रचार सुरू केला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाची गठ्ठा मते खासदार संजय देशमुख यांच्याकडे वळल्याचे समजल्याने पालकमंत्री संजय राठोड यांनी 23 जून रोजी Digras शहरातील अनेक मुस्लिम नेत्यांच्या घरी भेटी देऊन विधानसभेकरिता स्वतःसाठी आशीर्वाद मागितला. पालकमंत्री संजय राठोड यांना प्रचाराकरिता भरपूर वेळ मिळणार असून महाविकास आघाडीचा उमेदवार ठरायला बराच अवधी लागणार असल्याने सध्या तरी नामदार संजय राठोड यांच्याकरिता खुले मैदान आहे. चिंतेची बाब म्हणजे Digras विधानसभा मतदारसंघात झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारास 8000 मताची पिछाडी भेटली आहे. इकडे संसदेचे अधिवेशन सुरू असल्याने खासदार संजय देशमुख विधानसभेची बांधणी अधिवेशन संपल्यानंतर करणार आहे. नामदार संजय राठोड सारख्या राजकीय बलाढ्य उमेदवाराच्या तुलनेत महाविकास आघाडी कुणाला मैदानात उतरवते हे पाहावे लागेल. कॉलर धरण्याची भाषा झाल्याने सध्या राजकीय वातावरण सुद्धा गरम झाले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.